Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
आदरणीय विजय बापू शिवतारे साहेब, माझे मित्र आदरणीय अशोक भाऊ टेकवडे साहेब, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाचे अध्यक्ष सूरजजी चव्हाण, माझे सहकारी युवा सेनेचे सचिव किरणजी साळी, व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित युवक पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सगळ्यांची सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो, कारण मला इथून विमानतळाला पोहोचून बरोबर 8:30 वाजता मुंबईला जायचं आहे. त्याच्यामुळे माझ्या सुरुवातीच्या भाषणामुळे तुमचा हा जो कार्यक्रम विस्कळीत झाला त्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आज आपण सगळेच एका ध्येयानं, एका संकल्पानं या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्याला या विभागाचा भविष्यातल्या खासदार आदरणीय सुनेत्रा वहिनींना करायचं आहे आणि मला असं वाटतं, मी देखील राज्याचा मंत्री म्हणून काम करतो, माझा देखील पुण्यामध्ये संपर्क आहे, माझा देखील या मतदारसंघामध्ये संकल्प आहे. मला खात्री आणि विश्वास आहे की या मतदारसंघाच्या खासदार सुनेत्रा वहिनी आजच झालेल्या आहेत. फक्त आपण सगळ्यांनी जीव ओतून पुढचे काही दिवस प्रचाराला काम करणं गरजेचं आहे. या मतदारसंघातली लढाई कशी आहे, कोणाबरोबर आहे, कोण याच्यातनं जिंकणार आहे, याच्यावर दररोज आपण टेलिव्हिजनवर चर्चा बघत असतो. अखंड महाराष्ट्र राज्याचं लक्ष या निवडणुकीकडे आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राची विकासाची जडणघडण अतिशय योग्य पद्धतीनं होतंय, हे देखील आम्हाला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतंय. आज युवा पदाधिकाऱ्यांना मला एक विनंती करायची आहे, कारण माझी देखील सुरुवात एक युवक म्हणून युवा चळवळीतून झालेली आहे.
मी देखील अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो. अजितदादांनीच मला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष केलं होतं आणि त्यांनी मला संधी दिली, म्हणूनच बापू मला महाराष्ट्र फिरता आला आणि महाराष्ट्रामध्ये माझी पदाधिकाऱ्यांची ओळख झाली. आज शिवसेनेमध्ये काम करत असताना ज्या शिवसेनेचा धनुष्यबाण आहे आणि त्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना एक विकासाचं पर्व संपूर्ण महाराष्ट्राला बघायला मिळतंय. बारामती लोकसभा मतदारसंघ असेल, त्याच्यामध्ये येणारे पुणे जिल्ह्यातले मतदारसंघ असतील, या प्रत्येक मतदारसंघातल्या सगळ्याच नेत्यांनी बारामतीचा खासदार कोण करायचा हे निश्चित केलेलं आहे. मला आपल्या सगळ्यांच्या वतीनं विजय बापूंना देखील धन्यवाद दिले पाहिजेत. राजकारणामध्ये मी संघर्ष समजू शकतो, राजकारणामध्ये मी हेवेदावे समजू शकतो, परंतु माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची सूचना आल्यानंतर आपलं कितीही जरी नुकसान झालं तरी चार पावलं मागे येऊन आदरणीय सुनेत्रा वहिनींना निवडून आणण्याचा संकल्प विजय बापू आपण केलात, त्याबद्दल अखंड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, भाजप आणि महायुतीच्या वतीनं मी आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो, आपले मनपूर्वक आभार मानतो. या महायुतीमध्ये अशी मनानं मोठी असलेली लोक आहेत, अशी मनानं मोठी असलेले नेते आहेत आणि म्हणूनच या महायुतीला भविष्य हे उज्ज्वल आहे. पण हे उज्ज्वल भविष्य असताना आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी अतिशय तन्मयतेनं आणि झोकून देऊन काम करण्याची गरज आहे. मगाशी बापूंबरोबर जेव्हा मी चर्चा करत होतो, बापूंनी मला सांगितले की या पुरंदर मतदारसंघामधनं अपेक्षित मताधिक्य हे नक्की सुनेत्रा वहिनींना मिळणार आहे. आज महाराष्ट्राचा जर आपण विचार केला, मी पहिल्या 5 मतदारसंघाच्या निवडणुकींसाठी विदर्भामध्ये होतो. त्याच्यानंतर काल परवा यवतमाळ, वाशिम मी बघितली, हिंगोली बघितली, बुलढाणा बघितली. मी जबाबदारीनं सांगतो, जेवढ्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणुका झालेल्या आहेत किंवा होणार आहेत, या प्रत्येक जागेवर महायुतीचा विजय होणार आहे. महायुतीचा विजय निश्चित आहे. याचं कारण केंद्रामध्ये केलेलं आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं काम आहे. केंद्रामध्ये केलेलं केंद्र सरकारनं जे काम आहे, जे लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे, त्या लोकांपर्यंत पोहोचलेल्या कामाला आपल्याला मतदान करायचं आहे. या सभेला यायच्या अगोदर मी कोल्हापूरमध्ये होतो. कोल्हापूरमधली देखील लढत अटीतटीची अशी काही लोक म्हणतात, पण या सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या लढती आहेत. या उमेदवारामधल्या लढती नाहीत, तर नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशा लढती आहेत. आणि आपण जे मत घालू हे नरेंद्र मोदी साहेबांना मत घालणार आहोत, हे देखील आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
आज राज्य पातळीवर, देश पातळीवर काम करत असताना मी देखील उद्योगमंत्री म्हणून काम करतोय. युवकांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे म्हणून या पुणे जिल्ह्यामध्ये, विशेषतः बारामतीमध्ये देखील फार मोठी MIDC करण्याचा निर्णय हा अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेतला. मी या वर्षभरामध्ये तीनदा बारामतीला या MIDCच्या संदर्भामध्ये गेलेलो होतो, परंतु MIDC करणं याचा अर्थ युवकांच्या हाताला काम देणं. मी मगाशी देखील कोल्हापूरमध्ये माझ्या भाषणामध्ये एक किस्सा सांगितला, परवा युवकांच्या बैठकीत बहुतेक पुण्यामध्ये देखील सांगितला, तो किस्सा या ठिकाणी मी सांगतो. एक 2 महिन्यापूर्वी उद्योगमंत्री म्हणून मी दक्षिण कोरियाला गेलो होतो. दक्षिण कोरियाला जी हुंदाई नावाची कंपनी आहे, जी आपल्या पुण्यामध्ये होणार आहे, त्यांनी पहिल्यांदा असा निर्णय घेतला होता की आम्हाला चेन्नईला जाऊन तो प्रकल्प करायचा आहे. मग त्यांच्या अडीअडचणी काय आहेत, त्यांना नक्की काय आमच्याकडनं अपेक्षित आहे हे बघण्यासाठी मी स्वतः दक्षिण कोरियामध्ये गेलो, त्या लोकांशी चर्चा केली. मी अनेक वेळा सांगताना असं सांगतो की आमच्या बरोबर देखील दुभाषिक होता, त्यांच्याबरोबर देखील दुभाषिक होता, पण एका कागदावर त्या कंपनीच्या व्हाईस प्रेसिडेंटने एक वाक्य लिहून ठेवलं होतं. आमची मिटिंग झाल्यानंतर त्यांनी तो कागद आम्हाला असा उंचावून दाखवला, त्याच्यावर लिहिलेलं होतं मोदीज पीपल. आणि सांगताना त्यांनी असं सांगितलं, आम्ही मागच्या 2.5 वर्षामध्ये जे सरकार होतं त्यावेळी सांगितलं होतं की आम्हाला चेन्नईला जायचंय, पण आता सरकार बदललं. या सरकारमध्ये आता एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. त्याच्यामुळं उद्योजकांना ताकद देणारं हे सरकार आहे ज्याच्यावर नरेंद्र मोदी साहेबांचा आशीर्वाद आहे. आम्ही 6,000 कोटी रुपये आणण्यासाठी गेलो होतो. आम्हाला हुंदाईने सांगितलं आम्ही 12,000 कोटी रुपये घेऊन पुण्याला येतोय. 12,000 कोटीचा प्रकल्प आम्ही पुण्यामध्ये टाकतोय, त्याच्यामध्ये 8 कोटी रुपये आम्ही कार मॅन्युफॅक्चरिंगवर खर्च करणार आहोत आणि 4,000 कोटी रुपये आम्ही जे चेन्नईला इकोसिस्टमसाठी खर्च करणार होतो ते 4,000 कोटी देखील आम्ही पुण्याला घेऊन येतोय आणि पुण्यासह महाराष्ट्रातल्या 8,000 लोकांना आम्ही रोजगार देणार आहोत. हे कोणामुळे झालं तर ते फक्त आणि फक्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांमुळे झालं. आता हाच प्रश्न राहुल गांधींना विचारला पाहिजे की तुमच्यामुळे काय झालं. त्यांच्याकडे सांगायला देखील भरपूर आहे. ते म्हणते मी भारत जोडो यात्रा काढली, देशाच्या प्रत्येक राज्यात गेलो आणि ज्या ज्या राज्यात चालत गेलो त्या त्या ठिकाणी त्या राज्यामध्ये काँग्रेसचं वाटोळं करून आलो. एक तरी राज्य मला असं दाखवा की ज्या राज्यामध्ये भारत जोडो यात्रा घेऊन राहुल गांधी गेले आणि ते राज्य काँग्रेसचं आलं. बापू, एकही राज्य काँग्रेसचं आलं नाही. मागच्या वेळी तर 5 राज्यातनं गेले, 5 राज्यातनं धावत गेले, समुद्रातनं गेले, काय काय पराक्रम केले आपण सगळे टीव्हीवर बघितले.
त्या पाच राज्यामध्ये एवढे भुईसपाट झाले की काँग्रेस आता 50 वर्ष तिथे वर येणार नाही.
फोन केला निघून जात आहे.
आणि म्हणून मी सांगितलं, ही निवडणूक जी आहे ही नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व आणि कमकुवत असलेलं राहुल गांधींचं नेतृत्व त्यांच्या स्पर्धेमधली आहे.
फोन केला फोन केला का मग निघून जात आहे आमच्या समोरून. फोन केला का आमच्या समोरून निघून जात आहे.
पण मला खात्री आहे की 4 तारखेला ज्यावेळी निकाल लागतील त्यावेळी देशाचे पंतप्रधान पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या ताकदीवर नरेंद्र मोदी साहेब झालेले आपल्याला दिसतील आणि पुन्हा एकदा आपल्या विकासाला चालना मिळेल. शेवटी विकासासाठी आपल्याला काम करायचं आहे आणि विकासासाठी काम करत असताना आपलं मतदान देखील घड्याळासमोरच्या बटनावर कसं होईल आणि आपण करून घेणारे मतदान जे आहोत ते घड्याळासमोरच्या बटनावर कसं करून घेऊ यासाठी आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आज समोरच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला. तो जाहीरनामा सुद्धा या वर्षातला सगळ्यात मोठा विनोद आहे.
स्पेसच नाही ते.
त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे, या घटकाला आम्ही 1 लाख रुपये देणार आहोत, त्या घटकाला आम्ही 1 लाख रुपये देणार आहोत, या घटकाला आम्ही 5 लाख रुपये देणार आहोत. त्या जाहीरनाम्यामध्ये लिहायला काही हरकत नाही, पण ज्यांचं सरकारच येणार नाही हे ज्यांना माहिती आहे त्यांनी 1 लाख रुपये लिहिले काय, 50 लाख रुपये लिहिले काय आणि 1 कोटी रुपये लिहिले काय, त्यांना काहीच द्यायचं नाही. आणि म्हणून हा सगळा विचार आपण केला पाहिजे आणि एक विचार करून समोरच्याला मतदान करायला लावलं पाहिजे. हे विनंती करण्यासाठीच या मेळाव्याला मी उपस्थित आहे. विधिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी, माझे परममित्र धनंजय मुंडे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण सगळ्यांनी स्वागत करावं.
दोन्ही घेता येणार.
नाही, आणि म्हणून सरकारमध्ये काम करत असताना मी असेल, धनंजय मुंडे साहेब असतील, आमचे सगळे मंत्री असतील, आम्ही या तिघांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे याच भूमिकेतनं काम करतोय.
तिथं थांबा काय.
आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. ही जबाबदारी फक्त उदय सामंतची, धनंजय मुंडेंची, विजय बापू शिवतारेंची नाही, तर बसलेल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याची ही जबाबदारी आहे की या मतदारसंघातनं ऐतिहासिक मताधिक्य सुनेत्रा वहिनींना मिळालं पाहिजे आणि ती जबाबदारी आज स्वीकारण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. अजितदादांच्या कामाचा आवाका आपल्याला माहिती आहे. अजितदादांनी ठरवलं तर कशा पद्धतीनं कायापालट विकासात्मक होऊ शकतो हे देखील आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी जर आपल्याला पाहिजे असतील तर आपण अतिशय तन्मयतेनं या निवडणुकीकडे सकारात्मक बघितलं पाहिजे आणि नुसतं सकारात्मक बघून उपयोगाचं नाही, तर त्याच्यामध्ये आपलं योगदान देखील दिलं पाहिजे. आज महाविकास आघाडीकडनं दोन अतिशय वाईट अपप्रचार केले जात आहेत. त्यातला पहिला अपप्रचार आहे की ज्यावेळी आपण 400 पार करू त्यावेळी नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली संविधान बदललं जाणार आहे. मी आपल्या सगळ्यांना एक आठवण करून देतो, याच्यापूर्वी 80 वेळा या संविधानामध्ये बदल काँग्रेसने केलेले आहेत. आणि काँग्रेसचे नेते माजी पंतप्रधान राजीव गांधींचे एक भाषण आपण युट्यूबवर ऐकावं, त्याच्यामध्ये स्पष्ट त्यांनी म्हटलेलं आहे की भविष्यामध्ये काँग्रेसची जर सत्ता आली तर हे संविधान बदलण्याचं काम काँग्रेस करणार आहे. त्याच्यामुळे संविधान बदलण्याचं काम काँग्रेस करणार आहे, महायुतीचं सरकार करणार नाही. कारण आमच्यासारखे खंदे कार्यकर्ते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारे आहेत. मुस्लिम समाजामध्ये गैरसमज पसरवला जातोय, आलेल्या कायद्यामुळं मुस्लिम समाजाला स्थलांतर करावं लागेल अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण ही सगळी मंडळी करतायत. परंतु एकच आठवण करून देतो शिवसेनेच्या माध्यमातून, या शिवसेना पक्षामध्ये 1995 सालात साबीर शेख कामगार मंत्री होते आणि आज महायुतीमध्ये शिवसेना पक्षामध्ये अब्दुल सत्तार हे देखील मंत्री आहेत. त्याच्यामुळे मुस्लिम हिंदू कुठच्या जाती धर्मामध्ये आम्ही भेदभाव करत नाही. जो कायदा झालेला आहे त्याचा अभ्यास देखील मुस्लिम बांधवांनी करणं गरजेचं आहे. आज प्रत्येक ठिकाणी जाऊन विकासात्मक मतं मिळत नाहीत म्हणून धर्माधर्मामध्ये ध्रुवीकरण करायचं आणि त्याच्यातनं मतं मिळवायचा हा कुटील डाव महाविकास आघाडीचा आहे आणि तो आपण सगळ्यांनी ओळखावा एवढीच या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. आज इथे आल्यानंतर माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि मुंडे साहेब, मला मुंबईला एका बैठकीला जायचं असल्यामुळं तुमची परवानगी मागतोय. आता मुंडे साहेबांची बॅटिंग जोरदार होईल याची देखील मला पूर्ण खात्री आहे. पण मुंडे साहेब, एक मित्र म्हणून तुम्हाला शब्द देतो, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी व्यासपीठावर आहेत, सगळे भाजपाचे सगळे पदाधिकारी व्यासपीठावर आहेत. या मतदारसंघामध्ये विजय बापूंच्या नेतृत्वाखाली तुमच्या अपेक्षेपेक्षा मताधिक्य हे सुनेत्रा वहिनींना या मतदारसंघात मिळेल एवढीच खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामंत साहेब.